नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. त्यात सोयाबीन, कापूस, डाळिंब, कांदा आणि आलं पिकाचा समावेश आहे. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. शुक्रवारच्या तुलनेत सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव काहीसे कमी झाले होते. सोमवारी दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन दहा पूर्णांक चोपन्न डॉलर प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे बेचाळीस डॉलर प्रति टनांवर होते. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. प्रक्रिया प्लांट्सने आपले खरेदीचे भाव आज चार हजार सातशे ते चार हजार आठशे पन्नास रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समितींमधील व्यवहार चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाच्या भावातील चढउतारही सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात कापसाच्या भावात आज काहीशी सुधारणा दिसून आली. आंतरराष्ट्रीय बाजारात सोमवारी दुपारपर्यंत भाव वाढून वायदे त्र्याहत्तर पूर्णांक बारा सेंट प्रति पाऊंडवर पोहोचले होते, तर देशातील वायदे अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास रुपये प्रति खंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाचा भाव मात्र टिकून आहे. देशातील बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याच्या भावात आज शुक्रवारच्या तुलनेमध्ये काहीशी नरमाई आली होती. देशातील काही भागात नव्या मालाची आवक काही प्रमाणात चालू झाली, तर अफगाणिस्तानमधून कांदा आयातीची बाजारात चर्चा आहे. याचा परिणाम कांद्याच्या बाजारावर दिसून आला. कांद्याला आज सरासरी तीन हजार आठशे ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात डाळिंबाला चांगला उठाव आहे, मात्र दुसरीकडे बाजारातील डाळिंबाची आवक खूपच कमी आहे. त्यामुळे डाळिंबाचा बाजार टिकून आहे. त्यातही गुणवत्तापूर्ण डाळिंबाचा तुटवडा जाणवतोय. गुणवत्तापूर्ण डाळिंबाला बाजारात सध्या चांगला भाव मिळतोय. राज्यातील बाजारांमध्ये डाळिंबाला सध्या सरासरी सहा हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. गुणवत्तापूर्ण मालाचा भाव दहा हजारांपेक्षा जास्त असल्याचं बाजारातील व्यापारी सांगतायत. डाळिंबाचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावले आहेत. आल्याची लागवड यंदा वाढलेली दिसत असली तरी सध्या बाजारातील आवक खूपच कमी आहे. तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे आल्याचे भाव टिकून आहेत. सध्या आल्याची सरासरी भाव पातळी सात हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येते. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला आणखीन काहीसा आधार मिळेल असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करतात. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.